माणगाव तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराजांची तारखेप्रमाणे जयंती अति उत्साहामध्ये साजरी होत असते. माणगाव सकल मराठा समाजाच्या समन्वयातून यावर्षी देखील युवा मावळ्यांनी दुर्गराज किल्ले रायगड येथून शिवज्योत आणली आणि या शिवज्योतीचे पूजन माणगाव बस स्थानकासमोर माणगाव तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी सकल मराठा समाज माणगाव तालुका पदाधिकारी व सदस्य, माणगाव नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष तसेच शिवजयंती उत्सव कमिटी माणगाव 2024चे अध्यक्ष, रिक्षा संघटना माणगाव तालुका संस्थापक अध्यक्ष तसेच माणगाव तालुक्यातील सर्व क्षेत्रातील विविध संघटना व पदाधिकारी, सदस्य तसेच समस्त माणगावकर यांच्या साक्षीने ही शिवज्योत शोभायात्रा माणगाव बसस्थानक ते क्षत्रिय मराठा समाज भवन कचेरी रोड माणगावपर्यंत डीजे, ढोल ताशा, खालूचा बाजा, लेझिम नृत्याच्या ठेक्यावरती काढण्यात आली. यावेळी माणगाव तालुक्यातील शेकडो विविध धर्मातील शिवभक्त यामध्ये सामील झाले होते. त्यानंतर क्षत्रिय मराठा भवन येथे मान्यवरांच्या हस्ते शिवप्रतिमा पूजन होऊन पोवाडा गीत सादर झाले. या सर्व शिवभक्तांचे भोजन झाल्यानंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.